नेहा, इकडे बघ ना.
गप्प बस ना आकाश.
बघ ना इकडे की.
अरे मी काहीतरी करतेय.
नेहा, बघ ना, बाहेर दिसतीस. इकडे बघ ना वर.
माहितीये मला मी भारी दिसतेय, पण मी काहीतरी करतेय नाही तर दिसत नाही का तुला?
एकदा बघ ना, सेल्फी घेतोय. बघ की.
थांब जरा, एवढं होऊ दे, झालं.
तुला अभ्यासच करायचा होता तर मला भेटायला कशाला आली? हा, अभ्यास करत बसायचं ना घरी.
गप्प बस तू, मी अभ्यास करत नाहीये.
काय राव, असं कुठं असतं का?
तुझ्यासाठीच लिहितेय ना मी, तुझा बर्थडे आलाय म्हणून लिहितेय.
अगं लिहितीच कशाला, मी आहे की समोर, डायरेक्ट मला बोलून दाखव की.
तुला काहीच नाही कळत आकाश.
मला फक्त तुझं प्रेम कळत नाही, बाकी काहीच कळत नाही.
होय का?
नजरिया लागे नहीं कहीं.
काय बघतोय आकाश?
तुला माहिती का नेहा, जेवढा मला आनंद तुझ्याकडे बघताना होतो ना, तेवढाच आनंद मला ह्या नदीकडे बघताना होतो.
का?
लहानपणापासून नदी मला आवडते. जेव्हा पण मला करमत नसायचे ना, तेव्हा मी इथे येऊन बसायचो.
म्हणजे मी नदी आहे का?
तू नदी नाही, नदीसारखी आहे.
बस आता जाते मी, प्रिया माझी वाट बघत असेल.
हे लेटर तरी देऊन जा मला.
आत्ता नाही, बर्थडेला देणार आहे मी.
काय राव, असं कुठं असतं का?
काय काय राव, तुलाच देणार आहे ना, थांब की जरा.
ओके.
काय ओके, चल की तू पण येत नाही का?
तुझा मी थांबतो होतो थोडे वेळ.
चल बाय. थांब, तुला किती वेळ थांब.
हॅलो, किती वेळ लागेल?
आकाश, मी नाही येऊ शकत आज.
का नाही येऊ शकत?
अरे माझी एक्झाम आहे. तुला मी कालच सांगितलं होतं ना मला लय लोड आहे म्हणून.
लेटर कधी देणार आहे मला?
अरे तुझा बर्थडे कधी आहे? उद्या आहे ना, मग देते की उद्या.
बरं असू दे आता, तू येत नाही म्हणल्यावर जातो मी पण घरी.
असं काय, मग राहू दे, उद्याच येते आणि सोमवार पेपर झाल्यावर मी घरी जाणार आहे.
आज बुधवार आहे काय? सांगायला पाहिजे होतं, मनाची काय तरी तयारी केली असती.
गप्प बस, ठेव आता फोन, करते तुला नंतर. नाही मग पेपर झाल्यानंतर येईन मी.
कॉलेज झालंय तुझं लागा, काय पोरीच्या मागे म्हणतोय?
तुझं कॉलेज संपले आम्ही दोघं जण जाणार आहे. फक्त कॉलेज व्हायची वाट बघतोय मी.
मग इथं पळून जायचं ठरवलंय म्हणजे
तरी लेक्चर टाका ठेवले, जाणार तर आहे, दोघं सोबतच जाणार आहे.
काय तुला करायचं ते कर.
ह्यो इकडे कशाला आलाय?
त्याला काय काम आहे, बोंबलत फिरतंय नुसतं.
आला असेल कॉलेजच्या पोरी बघायला. ठीक आहे, बोंबलं फिरतोय मोकाट कामान धामान.
काका, 2 ट्रेप्सिल्स गोळी द्या.
हरणी आली दारी धुंद होऊनी, होला तूच शिकारी सावटा कुणी. नेमाचा धरुणी तू येना, सावज हे तू वेधून घेना, येना सजना येना निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
सावज होई शिकारी जादू पाहुणी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. सावज होई शिकारी जादू.
पेपर झाल्यानंतर काय करू मग?
2 दिवस राहा, जाऊ आपण कुठेतरी फिरायला.
नको, मोजून 5च दिवस सुट्टी आहे, घरी जाऊन येते.
एक तरी दिवस राहा, एक तरी.
तुला म्हणले की मी पुढच्या वेळेस नक्की जाऊ.
काय पुढच्या वेळेस, सारखं पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस म्हणतेस.
तू प्लीज असा चेहरा पाडू नको.
मग काय करू?
अरे आता 2 महिन्यानंतर माझं कॉलेज संपणार आहे, मग तेव्हा काय करणार आहे?
नाही काय नाही करमलं ना, तुझ्या गावात येऊन राहील.
मी सिरियस बोलतेय.
काय करू मग?
आकाश, प्रॅक्टिकली विचार कर. माझं कॉलेज झाल्यावरती माझ्या घरच्या लग्नाचाच विचार करणार ना?
मग मी कसे ते?
काय तू करणार आहे? मला तर तू कधीच सिरियस वाटत नाही.
नेहा, एवढं ध्यानात ठेव, तुझं लग्न झालं तर माझीच होणार, नाही तर कोणाशी नाही. काहीतरी बोल.
काय बोलणार बिचारी? चांगला गावला अक्षया.
इन्या, खरंच डोकं खाऊ नको. तुझ्या माझ्या भांडणाचा ह्याचा काही संबंध नाही.
हो, तुझ्यामुळे माझी गावात इज्जत राहील नाही. आता मी चान्स सोडत असतो का?
तू कशाला त्या पूजेच्या पाठीमागे लागला होता? ती तू लाईक पण करत नव्हती.
अरे तुला काय करायचं होतं? ती माझी मी केलं असताना काय करायचं?
इन्या, ती माझ्या बहिणीसारखी आहे.
असू दे की म्हणून मी पण नाही कोणाला सांगत, फक्त तिच्या बापाला सांगतो.
तू काय सांगणार तिच्या बापाला? मी स्वतःहून सांगतो.
का मी सांगितल्यावर जरा काय प्रॉब्लेम होईल का?
ए जा, चल सांग.
तिच्या बापालाच फोन लावतो. 73 97 97.
इन्या, फोन लावून ना.
लागला.
नेहा, तू घरी जा. काय झालं तुझ्या घरी? काय करायचं ते मी करतो. तू घरी जा, टेन्शन न घेऊ, मी करतो काय करायचं ते.
आकाश,
अक्षय.
हा.
फोन धर, नेहाला फोन कर आधी. ती मला दिसली होती लेट काळजीमध्ये, फोन कर तिला. आणि ह्या काळजी करू नको अजिबात, ही फोन तुझ्यापाशीच राहू दे. आता मी गावात जातो, तुला सगळं ह्या फोनवर मी सांगतो. तुझा फोन चालू करू नको अजिबात. जावा.
हा.
काळजी करू नको भावा, मी आहे, टेन्शन घेऊ नको.
नाही नाही. हॅलो.
कुठं आहे तू आकाश? किती वेळ झाला तुला फोन करते मी. बरा आहे ना तू?
थांब नेहा, थांब, मी ओके आहे. माझ्या नको टेन्शन घेऊ, मी ठीक आहे.
अरे पण तू कुठं आहे?
नेहा, विनयच्या बापाने माझ्यावर केस केली. नेहा, मी काय गावात येत नाही. तुझं पेपर झालं ना, डायरेक्ट घरी जा. करतो मी काहीतरी.
आकाश, पण हे सगळं माझ्यामुळेच झालंय ना.
तू अभ्यास कर ग, तुझ्यामुळे नाही काय झालं. तू उगाच नको टेन्शन घेऊ. करतो मी माझे मी काय करायचं.
मला तुझ्यापाशी यायचंय, नाही कर मग तिथं.
लवकरच भेटू आपण. माझ्या फोनची वाट बघू नको, मीच तुला फोन करतो.
आकाश, मला कळत नाही कुठून सुरुवात करावी. आपण एकमेकांना कधीच लेटर दिलं नाही, त्यामुळे मला माहीत नाही काय लिहितात, पण काहीतरी चांगलं लिहायचा प्रयत्न करते. तुला नदी आवडते ना? मग आपण एक काम करू, आपण नदीच्या किनारी एक घर बांधू. तिथे फक्त आपण दोघंच असणार. मला माहिती आहे असं काय होऊ शकत नाही, जाऊ दे.
नेहा,
तू कधी आला आकाश? हॅलो
हॅलो नेहा, कुठे आहे? घराच्या पाठीमागे रानात आलोय. हा ये लवकर.
आकाश, सॉरी आकाश, माझ्यामुळेच झालं ना सगळं.
का नेहा, तुला किती वेळा सांगू, तुझ्यामुळे काय नाही झालं.
काय विचार केला होता आणि काय झालं.
नेहा, नको काळजी करू, करू आपण काहीतरी.
आकाश, मला आता कॉलेजला पण जाऊ वाटेल,
नेहा, खूप उशीर व्हायला लागलाय, तू आता घरी जा, मी पण जातो.
पण प्लीज तू काहीतरी कर आकाश. जाते मी.
आलो इथंच आलो. कुठले रूम कुठले आहे तुझी? बरं बरं बरं, दिसलं दिसलं, थांब आलो आलो. 6 महिने झाले अक्षय. इमेज मिटू काय असेल ते विषय मिटू पाड दिसणं.
तूच सांग काय करू.
कर की काहीतरी, जर पाड दिसणं विषय मिटू. तिला का बिनकामी तिकडे नेहाला पण ताप देते तुझ्यामुळे. हे काय बरोबर नाही रे. 6 महिने होऊन गेलेत पण हे अजून संपलं नाही.
मी काय त्याला भेटू काय रे? नेहासाठी त्याचा मार पण खायला तयार आहे आणि जेलमध्ये पण जायला तयार आहे, पण नेहासाठी मी गप बसलोय.
तुला राग येणार नसला तरी सांगा.
हो, तू नेहा बरोबर चुकीचं करतो. तुला पण माहीत आहे की तुमच्या दोघांचं लग्न होत नसतं, मग कशाला उगा?
गण्या, ती माझ्याबरोबर लग्न करणार आहे.
तिचं कॉलेज संपून 4 महिने झाले हो, 6 महिने तुमच्या मॅटरला झालेच. तुला वाटतंय काय तिच्या घरी काय विषय होत नसेल? अरे तिला लग्नाला मागण्यात येत असतील, तिला घरनं लग्नाचं प्रेशर असेल.
नाही रे गण्या, तिने तसं काय अजून मला सांगितलंच नाही, नाही तर सांगितलं असतं.
तिने सांगितलं नाही का तो विचारलं नाही? अरे विचारायचं असतं एकदा तिला. ती तुझ्यावर प्रेम करते, ती तुला कधी सांगणार नाही. ती घरी जी फील करते, त्याला घरी त्रास होतो, ती तुला कधी सांगणार नाही. त्याला त्याला विचार आणि समजा समजा जरी तुम्ही पळून गेला तर काय उपयोग काय सांग मला. हो, रागाला जाऊ नको, पण मला नाही वाटत काय उपयोग आहे या गोष्टीचा. तुझ्यावर केस चालू आहे, तुम्ही करणार काय पुढं? त्या पोरीचं आयुष्य बरबाद होणार आहे. विषय तू मिटवून टाक, हे काय बरोबर नाही. तू पण आयुष्य जगशील, तिला पण जगू दे. कर विचार या गोष्टीवर.
हॅलो नेहा, तुला भेटायचं.
काय अवतार केलाय तो आकाश?
तुझ्या घरी तुझ्या लग्नाचा विषय चालू आहे का?
एकदमच लग्नाचं का विचारतोय?
सांग की.
कॉलेज संपलंय माझं, आता काय चालू असणार? लग्नाचाच विषय चालू असणार ना घरी.
तू सांगितलं का नाही मला? सांगायला पाहिजे होतं ना.
हे बघ, मला तर तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे, मग सांगून काय उपयोग आहे?
एवढं सोपं नाही नेहा, माझं काय भविष्य आहे?
म्हणजे तुला माझ्यासोबत लग्न करायचं नाहीये?
तसं नाही नेहा.
मग कसं आहे?
तुझ्या घरी तुझ्या लग्नाचा विषय चालू आहे का?
एकदमच लग्नाचं का विचारतोय?
हो, तू नेहा बरोबर चुकीचं करतोय. तुला पण माहीत आहे की तुमच्या दोघांचं लग्न होत नसतं.
सांग की.
कॉलेज संपलंय माझं, आता काय चालू असणार? लग्नाचाच विषय चालू असणार ना घरी.
तू सांगितलं का नाही मला? सांगायला पाहिजे होतं ना.
हे बघ, मला तर तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे.
ती घरी जी फील करते, त्याला घरी त्रास होतो, ती तुला कधी सांगणार नाही.
एवढं सोपं नाही नेहा, माझं काय भविष्य आहे?
म्हणजे तुला माझ्यासोबत लग्न करायचं नाहीये?
तसं नाही नेहा. हॅलो विनया, तुला काय करायचं ते कर, सोमवारी भेटू.
हॅलो.
हॅलो.
दीदी बाहेर गेली हो, तिचं आज लग्न जमवायचंय.
नेहा, बघ ना, बाहेर दिसतीस. इकडे बघ ना वर.
माहितीये मला मी भारी दिसतेय, पण मी काहीतरी करतेय नाही तर दिसत नाही का तुला? आकाश, आपलं लग्न झाल्यावर माझं सगळं ऐकायचं. आणि हां, तेव्हा तुला किती सेल्फी घ्यायच्यात तेवढ्या घे. आत्ता जसा परेशान करतो ना तसं करायचं नाही. तुझ्याबरोबर कायम राहणार मी.